हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा गहू बघा मित्रांनो, <clears throat> ओंब्या आलेल्या आहेत बघा. ओंब्या कसा लांब लांब आहे बघा. पेरणी लवकर झाल्यामुळं गहू पण आमचा लवकर येते बघा. आमच्या इकडल्या शेतशिवारामध्ये अनेक फक्त 3 किंवा 4 पाण्यावरचे गहू आहेत. त्याला 5 पाणी झालेत बघा. आणि 2 किंवा 3 पाणी दिलं तर गहू आपला निघून जाईल बघा. 3 पाणी जास्तीत जास्त. कसा आहे बघा गहू, मला तर एकदम भारी वाटायला, कारण या गव्हासारखा आमच्या जवळपासच्या शेतामध्ये कोणाच्या शेतामध्ये असा गहू नाही बघा मित्रांनो. तुम्हाला पण कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. <clears throat> shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. नवीन असाल तर माझ्या चॅनलला <clears throat> subscribe करा. व्हिडिओ बघता वेळेस व्हिडिओला लाईक पण करत राहा मित्रांनो. माझे लाँग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात बघा. मी जास्त काही कारणामुळं लाईव्ह माझा बंद आहे. <clears throat> अवघ्या काही दिवसात लाईव्हला पण सुरुवात करतो बघा मित्रांनो. हे बघा गहू बघून घ्या इकडं, कॅमेरामॅन इकडं दाखवा थोडं गहू. इकडला ओंब्या आलेल्या नाहीत, तिकडले आलेले आहेत बघा. म्हणजे कुठं कुठं आलेत, कुठं कुठं नाही आलेत बघा. तिकडं जास्त जाऊ नका पलीकडं, इकडून इकडून घे रे बाबा. आमचा गहू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. <clears throat> नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि व्हिडिओला लाईक करा. <clears throat> असेच माझे शेतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ मी टाकतच असतो, टाकतो पण. <clears throat> कसा वाटला आमचा गहू? व्हिडिओ बघा, सगळा व्हिडिओ बघल्याच्या नंतरच कसा हा आहे ते गहू जवळून झूम केलेला आहे, दुरून पण घेतलेला आहे, सगळा दिसेल तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.